खरे साहेबाला आमचं मत
असणार
100% म्हणजे 100%.
मतदान आम्हाला त्यालाच करायला लागतं.
सकुटुंब सपरिवार आम्ही खरे साहेबाला मतदान टाकणार.
काय बी माहित नाही कोण आहे मोहोळचा.
माहीतच नाही, कधी येतच नाही आमच्या गावात. तर आला तर तिकडे चौकात कोणाची पुढाऱ्याची गाडी घेऊन जात असेल ते काय माहीत.
बर
पण आमच्या गावाने ठरवले, आता आमच्या गावानं ठरवले पूर्ण 17 गावं आमच्यातली खरे साहेबाला भरघोस मतानं आम्ही निवडून देणार.
sarkoli.
साधी मदत केली नाही, आमच्या अपेक्षेपेक्षा बी जास्त मदत करून आम्हाला एकदम मात्र
लक्ष द्या म्हणल्यावर जर एक 5-6 लाख खर्च करत असेल तर तो नेता कुणाला नाही आवडणार.
तत्कालीन 2019ला एक वेगळी परिस्थिती होती.
कुठनं का अर्ज भरीना त्याच्या मागं आम्ही आहे.
बर बर.
हां, बाकीचा काही विषय नाही.
कुणी मंदिर कोण बांधून दिलंय?
खरे साहेबांनी दिलंय.
बर.
हां,
किती दिवसापूर्वी गेलता तुम्ही त्यांच्याकडे काय?
काय आम्ही गेलो नाही, काय नाही.
बर.
फक्त काय माहीत आहे का, ही मंदिर बांधलंय एवढंच आम्हाला आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे.
हा. बर.
हां
आता मोहोळ विधानसभा लागल, आता त्यांनी बी उमेदवारी आहे ती त्यांची बी, ती बी इच्छुक आहे ते.
हां हां, मग आम्ही जी कुठनं का अर्ज भरीना बरं का, जी आम्ही जे अर्ज भरणार आहे हे आम्ही म्हणतो मी बरं का, ते अर्ज कुठनं भरणार आहे ते काय माहीत आहे का?
बर बर. हा राजाभाऊ, हा मोहोळ म्हातार सांगा तुम्ही.
हां हां, त्या खरे साहेबाला आमचं मत
हा असणार
100% म्हणजे 100%.
बर
हां हां
तुमच्या sarkoli गावाला धरून अजून 17 गावं पंढरपुरातली मोहोळला जोडली ती आमदारकीसाठी.
हां हां, मग
मग त्या बाकीच्या गावातनं कशी असेल वातावरण कसं आहे बाकीच्या गावात?
ती काय आम्हाला काय माहीत नाही. हां, बरोबर आहे. हां,
पण तुमच्या गावातनं कसं असेल?
गावातलं एकही मतदान फेल जात नाही, तुम्हाला मी सांगतो. काही समजा 400-200 मतं इकडं तिकडं होणार ही 100.
एक 10 ते 15 वर्ष झालं आम्हाला कुणीही देवीला इथं सहकार्य केलं ना आमच्या पोराशींला.
बर. बर.
आम्ही सगळी पोरं इथं बसून एक जणांनी मेळ केला.
बर.
आम्ही म्हणलं खरे साहेबाकडे जाऊया, आपल्या मंदिरासाठी काय तर मागूया, ते आपल्याला नाही म्हणणार नाही. तर
खरे साहेबाचं नाव कसं काय सुचलं तुम्हाला, म्हणजे काय?
खरे साहेबाचं म्हणजे आमचा आता मंगळ मोहोळ तालुका, मग आम्हाला माहिती झालं खरे साहेब मोहोळ तालुक्यातनं निवडून उभा राहणार आहेत.
बर.
मग आमच्या एक 20-25 पोराने आम्ही इथं बसून नियोजन केलं आमच्या मंदिरापाशी, खरे साहेबाकडे जाऊया, मंदिराचं काय तर बघूया मागून.
बर.
खरे साहेब काय म्हणलं आम्हाला, गेल्या गेल्या पोराव तुम्ही बांधकाम चालू करा, तुमच्या मंदिराला काही कमी पडू देत नाही.
बर.
मग आम्ही बी शब्द दिला आहे आमच्या गावानं किंवा आमच्या गल्लीतल्या पोरांनी किंवा आमचं सगळे सकुटुंब सपरिवार आम्ही खरे साहेबाला मतदान टाकणार म्हणजे टाकणार.
बर. एवढं चांगलं सुंदर मंदिर बांधलंय, कोणी बांधलंय काय?
खरे साहेबांना बांधले.
बर.
हां,
किती खर्च आला असेल?
तरी एक अंदाज?
तरी मंदिराला 5 ते 6 लाख रुपये जातात, जास्तच जाणार पण कमी जाणार नाहीत.
बर. बर. मोहोळचे आमदार आलते का विद्यमान कधी गावाकडे?
आमदार येतं ते ह्या 5 वर्षा
आमदार तर माहिती का तुम्हाला, म्हणजे कोण आहेत काय नाव त्यांचं?
आमदार ह्या तालुक्याला प्रत्येक 5 वर्षाला बदलतो. या
नाही ना, पण आता चालू आमदार तर माहीतच असेल की तुम्हाला कोण आहे काय आहे.
चालू आमदार माहीत आहे की ते माळशिरसचं ती काय तर नाव आहे हो त्याचं,
मग yashvant mane.
yashvant mane. yashvant mane चालू आमदार आहेत.
बर बर.
ती येतं तर चौकात नाही, त्यांचं कशाच कुठंच काय काम नाही.
बर, ते माळशिरसचे yashvant mane का?
हां, माळशिरस ते yashvant mane.
बर.
इंदापूरची म्हणतात की
इंदापूरचे म्हणते का माळशिरसचं म्हणते काय माहीत नाही, पण ती ह्या 5 वर्षाला का
म्हणजे म्हणजे तुम्हाला आमदार बी माहित नाही कोण आहे मोहोळचा?
माहीतच नाही, कधी येतच नाही आमच्या गावात. तर आला तर तिकडे चौकात कोणाची पोटऱ्याची गाठी घेऊन जात असेल ती काय माहीत नाही.
बर. बर.
हां, पण आमच्या गावाने ठरवले आता, आमच्या गावानं ठरवले पूर्ण sarkoli आणि ह्या 17 गावं आमच्यातली खरे साहेबाला भरघोस मतानं आम्ही निवडून देणार.
बर. आता मोहोळ विधानसभेला इच्छुक आहेत खरे साहेब आता.
निवडूनच येणार ते हो.
बर.
आमच्या गावातनं 100% मतदान करणार आम्ही. आणि आमची ही 25 पोरं आहेत आम्ही आबदणार त्यांच्यासाठी, कारण आमच्या देवीला त्यांनी भरपूर सहकार्य केले.
बर बर बर. बर.
आणि आजू बांधून अजून एक रस्ता देतो म्हणून आम्ही परवा शाळेत कार्यक्रमाला भांडी वाटा आलतं तेव्हा आम्ही चौकात नेऊन चहा पाजून आम्ही गाठ घेतली आहे, ती पण रस्ता करून देतो म्हणत.
की अशा प्रकारची विकास कामं बाकीच्या सगळ्या गावामध्ये पण त्यांनी करते.
खरे.
प्रत्येक गावाकडे त्यांचं चालूच आहे, मुर्मीकरण चालू आहे, पाणी कमी पडलं चालू आहे, मंदिराचं चालू आहे, छोटी मोठी कामं चालू आहेत खरे साहेबाची.
बर.
भरघोस मतदान पडलं आमचं.
त्यांच्याकडे कोण गेलं तर निराश होऊन येतंय का असं वाटतंय?
कोणीही माघारी येणार नाही.
बर.
त्या माणसाला गेलेला फुल नाही फुलाची पाकळी मिळणार मिळणार,
मिळणार. बर.
आणि ह्या सगळ्या कामाचं मतात रूपांतर होईल का किंवा त्यांनी निवडून येतील असं वाटतंय का तुम्हाला?
100% निवडून येणार. अहो एवढं 5-5, 6-6 लाख रुपये एका एका गावाने द्यायचं म्हणजे चेष्टा आहे काय? आमच्या गावात 25 वर्ष झाला आमदार आहे इथं, आणि आम्हाला कायम मोहोळ तालुक्यात असतो कायम.
बर
आमचा भारत नाना तिकडं तालुका पंढरपूर आणि मंगळवेढा येतो या. त्यांच्या नानानंतर इकडंच आमचं मोहोळाच मतदान आहे ना.
बर बर बर.
ती राजेंद्र पाटले तर आम्ही त्यांना बघितलंच नाही कधी. नदीच्या अलीकडे आला कुठं तर नारळ फोडायचं आणि तिकडे तिकडे माघारी जायचं.
मोहोळचे आमदार म्हणतात की बराचसा कोटी निधी खर्च केलाय, मग कुठे गेलं काय?
तिकडे त्यांनी शाळा बिळा कारखाना उभा केला असेल, आमच्या गावात तर काय केलं नाही.
बर.
हां, आता भरघास मतदान आमच्या गावातनं म्हणून तर खरे साहेबाला पडणार.
ते आम्हाला तेव्हा त्या माणसाने ती पुटाय तेव्हा त्या माणसाचं नाव आहे, हां, मला नाव माहीत नाही.
नाही नाही, त्यांना नाव येत नाही.
त्या राजाभाऊ थोरात काय तर म्हणते, बरोबर आहे, खरीद खरीद हां, त्या माणसानं बांधून दिले.
खरे.
आता किती केलं तर आम्हाला मोहोळ तालुक्यात ती माणूस आमच्याकडे जवळ आहे.
बर.
शेवटी मतदान आम्हाला त्यालाच करावं लागते, दुसरं कोणाला करून चालत नाही. काय तर आमचा तालुकाच ते आहे, आम्हाला जोडले त्या तालुक्यात. हां, दुसरीकडे करून काय फायदा आमचा?
गावाचा विकास विकास
गावात विकास आमचा एक नंबर केला. आमच्या गली देवी गावात आमच्या सरकोलीत एक नंबर फर्मात त्यानं बांधून दिली बिचाऱ्यांना, त्याचा आम्ही अभिमान मानतो राजाभाऊन.
कुणी? राजाभाऊ ना? बर.
हां,
यश
हा
मंदिरासाठी कोणाकोणाकडे गेलता तुम्ही आधी?
का आधी कोणाला नाही बाबा, अजिबात एका कोणाला सुद्धा गेलो नाही. उगी म्हणण्याचा अर्थ आहे गेलो आपण कोणाला कोणाला नाही.
मोहोळचे आमदार आलते का कधी गावात?
आलती पण त्याकडे आम्ही देवीसाठी गेलो नाही.
नाही नाही, दुसऱ्या तर समस्या घेऊन गेलताय का?
दुसरीकडे मी नाही त्याच माझे.
बर.
आमच्या देवीसाठी आम्ही तेवढं आम्हाला आंबाबाई आणि येडाई माता एवढे दोन देवाचा आम्ही मनापासून आनंद करतो. हां हां.
बर.
राजाभाऊ खरे हा आमदार झाल्यानंतर ह्याच्यापेक्षा चांगले कामं करतील असं वाटतं.
त्यांनी करू द्या नाही करू द्या, पण आम्ही तिच्या मागे जाणार.
कारण त्यांच्याकडे कुठलाही पद नसताना त्यांनी एवढं कामं करून द्यायला लागले.
हां, मग त्याच्यामुळं आम्हाला हां हां
तुमच्या पंढरपूर 17 गावात जो मोहोळ विधानसभेला जोडलेले आहेत, भरपूर विकास काम चालू आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्या बाबतीत काय सांगचाल तुम्ही?
हां हां. काय नाही, त्याचं आम्हाला काय बायकीचं माहीत नाही. आम्हाला एवढ्या माणसानं काम करून दिले, आम्ही ह्याच्या मागे जाणार बाहेर 12 महिने.
बर.
हां हां, विधानसभेच्या पुढच्या पुढं बघू, पण ह्याच आहे माझं आता हे करून दिले ह्या माणसाच्या मागं आम्ही.
आता विधानसभेला.
राजाभाऊ खरे.
बर.
राजाभाऊ खरे हा सर्वसामान्य जनतेतला माणूस, गोरगरिबांचा माणूस, सगळ्याची कामं, सगळ्याची गोरगरिबांची कामं केली त्यांनी.
बर.
काय आणि आता कसं जनतेला काय वाटायला लागले, सगळ्याची कामं जनतेच्या मनाला वाटायला लागले की बाबा राजाभाऊ खरे साहेब खरंच भारी माणूस आहे.
आता मोहोळ विधानसभेला भूमिका काय मग तुमची आता विधानसभा लागेल?
त्यामुळं आमदारच करायचं, राजाभाऊ खरेच होणार आमदार.
बर, आमदारच करायचं म्हणजे तुम्ही ठरवलंच का?
आम्ही ठरवले आमदार करायचं.
बर.
कोणी म्हणजे राजाभाऊ खरेंनी बांधलेलं आहे. आम्ही पहिल्यांदाच भेटलो त्यांना आणि आमच्या मंदिरात म्हणजे बरेच वर्ष 20 वर्षाची परंपरा आहे. मग आम्ही नेहमी का सगळ्या इथला सगळा जी संच आहे मंडळ ती 20 वर्ष वर्गणीतून आम्ही ह्या खर्च वर्षानुवर्ष भागवत होतो. परंतु आम्हाला राजाभाऊ खरे ह्या भावी आमदार म्हणजे पंढरपूर मोहोळ उभा राहणार आहेत असं म्हणल्यानंतर आम्ही भेटायला गेलो. भाऊला म्हणलं आमच्या इथं तुम्ही भेट द्या. भाऊ इथं आले, आम्ही मंदिरापाशीच पहिला कार्यक्रम घेतला आणि त्यांना म्हणलं आमचं जे मंडळ आहे 20 वर्ष इथं परंपरा आहे आणि ह्याच्याकडे थोडं मदत केली तर बरोबर आहे. परंतु भावना साधी मदत केली नाही, आमच्या अपेक्षेपेक्षा बी जास्त मदत करून आम्हाला एकदम मात्र खुश केलेलं आहे. आणि इथला सगळा मतदार जे आहे संघ इथला सगळा पूर्ण ही भाऊच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे.
किती निधी दिलाय मंदिरासाठी?
तसं सांगता येणार नाही, परंतु समोर मंदिर आहे, ही मंदिर भव्य भव्य खर्च झालेला आहे.
पूर्ण मंदिराला पूर्ण मंदिराला एकंदरीत जनतेचा नेता म्हणून खास आहे. कारण देवीला जर आमच्या देवीकडे म्हणजे मंदिराकडे लक्ष द्या म्हणल्यावर जर एक 5-6 लाख खर्च करत असेल तर तो नेता कुणाला नाही आवडणार आणि सर्वांचं लक्ष त्यांच्याकडे आता.
खर तर कोणीतरी आमदारकीसाठी प्रयत्न करतोय आणि असं असताना म्हणजे उमेदवारी फिक्स व्हायच्या अगोदर किंवा मतदानाच्या अगोदरच एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास होतोय, हे कुठेतरी वैशिष्ट्यपूर्ण वाटतंय का तुम्हाला?
एक कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या मनात जर जनतेची सेवा करायची असेल तर जनता त्यांना आपोआपच इलेक्शनच्या पिरियडमध्ये साथ देणार.
तुमच्या गावाचं कल काय म्हणते, वातावरण कसं आहे गावात?
आमच्या गावाचा कल पूर्ण त्यांच्या पाठीमागे आहे, कारण त्यांना साथ पूर्ण देणार आमचं गाव.
शशिकला जालिंद्र एक मल्ले माझं नाव आहे. मला अतिशय गंभीर आजार आला होता, त्यातून मला ह्या ताईने दत्ताभाऊनी मला वाचवलं. आज मी ह्या शरीरात दिसते तुम्हाला. राजा भाऊ एवढंच दोन शब्द आहेत माझे.
राज्यात महायुतीचं सरकार आलं. या सरकारमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले. त्यांनी अनेक एक लोककल्याणकारी योजना राबवल्या. त्या कल्याणकारी योजना राबवल्या, परंतु ते सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम कुठंतरी कमी पडत होतं, त्याला कुठंतरी कमतरता ही होत होती. हे आमच्या या भागाचं एक सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ खरे यांनी मनावर घेतलं आणि मुख्यमंत्री कार्यालयातल्या किंवा मुख्यमंत्र्यांची त्यांच्या स्वप्नातल्या पायलट योजना ज्या होत्या ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी एक ध्यास घेतला आणि त्या निमित्तानं त्यांनी राजकारण हा विषय बाजूला ठेवला आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांनी मनावर घेऊन भले आपण कुठल्याही पक्षाचं कार्यकर्ता असो वा नसो, पण त्यांनी एक मुख्यमंत्र्याचं एक सरकार शासनाचं जबाबदारी म्हणून सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्यांनी लोकांपर्यंत अनेक योजना पोहोचवण्याचं काम केलं. त्यामुळे एक ह्या मतदारसंघात त्यांच्याविषयी एक वेगळंच वातावरण निर्माण झालं आणि एक थोड्या कालावधीत मुख्यमंत्र्याची प्रतिमा लोकसामान्यपर्यंत पोहोचवल्यामुळं राजाभाऊ खरेंनी आपल्या भागाचं नेतृत्व करावं असं सर्व लोकांची भावना निर्माण झाली. आणि त्याच पद्धतीनं sarkoli ग्रामस्थांनी बी आता ठरवले की त्यांना पुढल्या काळात निष्क्रिय नेतृत्व बाजूला करून एक शासनाची योजना लोकांपर्यंत पोहोचवणारा आणि पदरमन मोड करून सर्वसामान्याच्या सामाजिक काम करणारा आणि समाजाला न्याय मिळवून देणारा नेता आपल्याला असावा असं ग्रामस्थांनी ठरवल्यामुळं या भागामध्ये त्यांचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांच्याविषयी समाजामध्ये, लोकांमध्ये, ग्रामस्थांमध्ये एक चांगली भावना निर्माण झालेली आहे आणि निश्चितपणे लोक त्यांना चांगला प्रतिसाद देऊन चांगल्या पाठिंब्यानं त्यांना पुढल्या भावी आयुष्याच्या शुभेच्छा देतील.
खरं तर मोहोळ मतदारसंघामध्ये rajan patil देईल तोच उमेदवार आतापासून म्हणजे 2009 पासून कुठला पण उमेदवार असू दे, ते त्यांनी देतील तो उमेदवार निवडून येतोय.
आणि ते
असं असताना तुम्ही म्हणता राजाभाऊ खरे यांनी कामं केलेत, असं असताना त्यांचा निवडणुकीमध्ये निभाव लागेल असं वाटतंय का?
नाही नाही, तो विषय गौण आहे. पहिल्यापासूनच असा विषय झालेला आहे की आपल्या पंढरपूर तालुक्यातली जी 17 गावं आहे ती त्या गावाला दुर्लक्ष झालेलं आहे. एक फक्त निवडणूक आयोगाचं प्रक्रिया राबवायची म्हणून या 17 गावाचा उपयोग करून घेतलेला आहे, नाहीतर असं काही ह्या भागाला किंवा गावाशींना विचारात घेतलंच गेलं नाही आतापर्यंत. आणि हा भूमिपुत्र आहे, ह्या भागातलं परिसरातलं ते ग्रामस्थ आहेत, त्यामुळे निश्चितपणे या 17 गावामध्ये त्यांना पाठिंबा मोठ्या प्रमाणावर आहे. का तर
पण मोहोळ मतदारसंघामध्ये भूमिपुत्र नाहीत, गेटके नाहीत असा कुठेतरी आरोप केला जातोय विरोधकांमध्ये.
नाही, असं नाही, हा त्या निवडणूक आयोगानं ठरवायचं आहे ना की का तर ही मतदारसंघ पुनर्रचनामुळं वेगवेगळा भाग वेगवेगळ्या भागाला जोडले जातात, त्यामुळं असा काही विषय नाही की ह्या भागातला आहे, त्या 17 गावातला आहे, 22 गावातला आहे, मग उत्तर सोलापूरकडल्या नानस भागातला, हा विषय इथं नाही गौण आहे. एक निवडणूक प्रक्रिया म्हणून लोकांना प्रतिनिधी निवडायचा आहे. मग ते असं काय आतापर्यंत बी अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की त्या भागातला उमेदवार नसताना सुद्धा लोकांनी निवडून दिलेला आहे. आणि निश्चितपणानं मोहोळ भागातली सुद्धा परिसरातली अगर जनता मतदार ह्याचा विचार करणार आणि ह्यांना निवडून देणारच.
म्हणजे थोडक्यात तुम्ही राजाभाऊ खरे यांना भूमिपुत्र आणि स्थानिक उमेदवार असंच गृहीत धरता.
नाही नाही, मी तुम्हाला मगाच म्हणले की त्यांनी मुख्यमंत्री कार्यालयातली आणि मुख्यमंत्र्याच्या अनेक योजना त्यांनी सर्वसामान्यपर्यंत पोहोचवले त्या, आणि ती असं काय या 17 गावात पोहोचवले ते असा विषय नाही. मोहोळच्या बाकीचे मानाजी मानेचं गाव पेनूरमध्ये, पाटकुल त्या भागात सुद्धा त्यांनी बऱ्या प्रकारे शाळेला बेंच, शालेय साहित्य अशा माध्यमातून त्यांनी सामाजिक काम केलेलं आहे. ते असा विषय नाही की आम्ही 17 गावातलं आमचं भूमिपत्र आहे आणि ग्रामस्थ आहे म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देतो, त्या भागातनं बी पाठिंबा आहे त्यांना.
म्हणजे समान न्याय किंवा सर्वसमावेशक भूमिका.
हा सर्वसमावेशक भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
त्यांच्याकडे कुठलाही पद नसताना एवढं विकास कामे करतात, त्याबद्दल काय सांगताल?
नाही, एखाद्या माणसानं जर ठरवलं आपण एक सामाजिक कार्यकर्ता आणि त्या पदाला सामाजिक कार्यकर्त्याला जर आपण एक न्याय देऊ शकतो तर ती चांगल्या पद्धतीने न्याय देऊ शकतो. त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे की राजाभाऊ खरे. का तर त्यांनी 24 गुणिले 7 गुणिले 30 गुणिले 365 ह्या न्यायानं स्वतःचा प्रपंच न बघता एक समाजाचा आपण कुठेतरी देणं लागतोय म्हणून समाजात पूर्णपणे मिसळून त्यांनी काम चालू केलं आणि त्याचा प्रतिसाद मिळाला आहे. शून्यातून सुरुवात केलेली आहे त्यांनी, आधी कधीच नव्हती ती. फक्त हे मुख्यमंत्री एकनाथ साहेबांची योजना जी लोकांपर्यंत पोहोचवायला चालू केलं आणि सर्वसामान्यांना न्याय मिळायला लागला आणि लोकांनाच मागणी आली की तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून एवढं काम करताय तर तुम्ही आमचं नेतच आला तर मग काय कशा पद्धतीनं वेगळं चित्र दिसेल, मग तुम्हाला आमची एक जबाबदारी म्हणून आम्हाला तुम्हाला विधानसभेत पाठवायचं असं लोकांनी ठरवलं.
विद्यमान आमदार yashvant mane यांनी तालुक्यात बराच विकास कामाचा नारळ फोडलेला आहे, परंतु विकास आपल्याला वाटतो का विकास झाला असेल किंवा नाही?
नारळ फोडणं आणि प्रत्यक्षात विकास पूर्णत्वास येणं ही लय मोठा त्यात जमीन आसमानचा फरक आहे. नारळ हे अनेक जण एकाच प्रकल्पाचं किंवा एकाच योजनेचं चार चार लोक लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या पक्षाचं येऊन फोडत असते ती, त्यामुळे विकासच झाला असं काय नसतंय.
आता बरेचसे नेते तुमच्या समोर येतील, त्या बाबतीत तुम्ही काय सांगचाल?
हां, विषय काय झाला आहे की लोकांनीच ठरवलंय की एक माणूस शासनाची योजना एवढ्या जर ताकदीनं लोकांपर्यंत नेऊन पोचवत असेल आणि त्या पूर्णत्वास नेऊन जर सर्वसामान्य लोकांना न्याय देत असेल तर लोक विचारच करणार ना.
आता
किती जर लोक आली तर वेगवेगळी लोक, जे लोक आपल्यापर्यंत योजना पोचवतोय, थेट घेऊन येतोय, त्याचाच विचार करणार लोक.
महायुतीतून यशवंत मानेला तिकीट फिक्स झालेलं आहे, त्यात आता raju khare बी रेसमध्ये आहेत, त्यांना तिकीट मिळेल असं वाटतंय का तुम्हाला काय?
लोकांनीच असं ठरवलंय आता उमेदवारी अधिकृत कुठल्या पक्षाची मिळो अगर ना मिळो, एक सामाजिक कार्यकर्त्याला नेता करायचा असं लोकांनी ठरवलेलं आहे. मग उमेदवारी अधिकृत मिळाली तरी बी ते लढणार 100% आणि अधिकृत उमेदवारी नाही मिळाली तरी ते अपक्ष लढावं असं सुद्धा लोकांची इच्छा आहे, का तर तेवढ्या ताकदीनं त्यांची ताकद त्यांनी तयार केलेली आहे.
शेवटचा प्रश्न, तुमच्या पंढरपूर तालुक्यातील 17 गावं ही 2019ला सरसकट लीड हे विद्यमान आमदार yashvant mane यांना गेलं होतं आणि त्या अनुषंगाने 2024 मध्ये कशी परिस्थिती असेल, कारण 17 गावाची भिस्त या 17 गावावर अवलंबून आहेत राजाभाऊ खरे.
नाही, तत्कालीन 2019ला एक वेगळी परिस्थिती होती की काय शेतकऱ्याचं मूलभूत प्रश्न होतं आणि ह्या भागातला नदीकाठचा बागायती क्षेत्र असलेला भाग आहे आणि बागायती क्षेत्राचा प्रश्न वेगवेगळं होतं, त्यामुळं काही लोकांना वाटलं असेल की ह्या उमेदवाराला आपण जर मतदान दिलं तर आपलं काय प्रश्न सुटतील असं 2019ला लोकांना वाटलं, त्यामुळं लोकांना लीड मिळलं असेल. पण असं काय लीड निर्णायक मिळलं असं मला वाटत नाही.
sanjay kshirsagar यांच्याबद्दल काय मत आहे? त्यांनी पण रेसमध्ये आहेत.
नाही, आता विषय कसा आहे, अजून 2 महिने निवडणुकीचा कालावधी आहे. त्या 2 महिन्याच्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार दंड थोपटून आपला लढण्याचा पोशाख अंगावर चढवून तयारीत आहेत, पण मतपत्रिकेवर नक्की कोण येते हे त्यावेळेसच ठरणार आहे. पण सध्या जे आहेत खरे साहेब, ह्यांना एक लोकांमधनं निश्चित उमेदवार करायचं, लोकांनीच उमेदवारी द्यायची ठरवली.